पण मलाच नाही फक्त शुभेच्छा देऊन जायचंय, मला बोलायचंच आहे. भले 3 आणि 4 का 5 काय काय ते सांगतायत चौकसभा, मी सगळ्या चौकसभेत जाऊन बोलायला तयार आहे. कारण गेले 20 दिवस मी इतकी फिरली आहे. सकाळी 10:30पासून रात्री 10पर्यंत निवडणूक आयोग आम्हाला जेवढी परमिशन देतो तेवढी आम्ही चालतोय.
चौसभा लाईव्ह
आणि माझे ते थोडेसे अनुभव आहेत ना, ते तुम्ही नक्की ऐकण्यासारखे आहेत. मला असं वाटतं की आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली असतील आणि ह्या 75 वर्षात मला कोणाला टीका टिप्पणी जरी करायची नसली तरी आपल्यासमोर असलेले सर्व पक्ष आपण सोडून केंद्रात सरकार, इथे स्टेट गव्हर्नमेंटमध्ये, महापालिकेत ॲटलिस्ट 10 वर्ष प्लस सत्तेत आहेत.
कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात नंतर करतो फोन.
काँग्रेस तर 40 वर्ष असेल, भारतीय जनता पक्ष पण 10-15 वर्ष असेल, शिवसेना तर इथे महापालिकेत, मुंबई महापालिकेत किमान 25 वर्ष सत्तेत आहे. एवढ्या सत्ता उपभोगून सुद्धा मी जे माझ्या मतदारसंघात दादर माहीममध्ये बघते ते मला एकदम धक्का देणार आहे. म्हणजे आपण घरी चांगल्या राहत असतो, आपण फार वस्तीवाड्यात आम्हाला फिरायला कधी लागलं नाही, पण आपण जेव्हा माहीम कॉजवे पास करतो, तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही की तुम्ही जेव्हा दादरवरनं बँड्राला जाता आणि माहीम
अरे यार, घे.
क्या कर
कॉजवे लागतो.
ये खडा हो गया ना.
हैं?
मी फिरताना मला तिथे
अरे ये खडा हो गया.
आप वो तो मेरा तो प्रॉब्लम, आप उनसे बोलो ना.
तू तिकडे सरक जरा.
कोळी वस्तीत मी प्रचाराला गेले, इतकी वाईट अवस्था आहे.
घे बाबा, तू गप काम कर.
म्हणजे 75 वर्षांनी एवढे मोठे मोठे पक्ष सत्तेत असून सुद्धा साध्या बेसिक ॲम्युनिटीज तुम्ही पुरवू शकत नाही, ही खूपच लज्जास्पद गोष्ट आहे. म्हणजे मला इतकं वाईट वाटलं की घराच्या प्रत्येक कोळीवाड्याच्या घराच्या समोरून उघडं गटार वाहत होतो, प्रत्येक घराच्या समोरनं. एकतर जागा कमी, म्हणजे मी स्वतः 10 वेळेला पडले, पाण्यात पडता पडता वाचले, पण उघडं गटार आणि त्या गटारातलं पाणी म्हणजे तुम्ही कल्पना पण करू शकणार नाही, इतकं गचाळ पाणी होतं. स्वातंत्र्याला 75 वर्ष झालीत. त्याच्यानंतर मी गेले प्रभादेवी, एकदम छान पॉश एरिया, 11-11 मजली बिल्डिंग आहेत. आमच्या तिकडच्या आमदारांनी बिचाऱ्या सगळ्या गरीब लोकांना SRAच्या नावाखाली काढून त्या बिल्डिंगमध्ये ठुसलंय. दिवाळीचा दिवस होता, मी घरी पत्रक घेऊन गेले अमितचं. त्यांनी मला सांगितलं, एक आजोबा झोपले होते, एक खोलीचं घर होतं. त्यांनी मला सांगितलं, वहिनी आत्या टाकी बघा आमची. ते बोलतात आज आपण अभ्यंग स्नान करतो दिवाळीच्या दिवशी, आमच्याकडे स्वयंपाकाला पण पाणी नाहीये. ही वेळ होती रात्री 8ची. स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली आहेत पूर्ण. आणि काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, म्हणजे मी फक्त महाराष्ट्रातली नावं घेते, हे 20 पेक्षा जास्ती वर्ष सत्तेत आहेत. आपल्या महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडतो, म्हणजे तुम्ही बघाल तर आत्ता तर ह्या वर्षी आत्ता आत्तापर्यंत पाऊस पडत होता. आम्हाला असं वाटलं की सभा होतील का नाही होतील, इतका पाऊस होता.
एवढा पाऊस असून सुद्धा प्रभादेवीसारख्या ठिकाणी पाणी नाही, म्हणजे आंघोळीला पाणी नाही दिवाळीच्या दिवशी. किती लज्जास्पद गोष्ट आहे. अजून एक बाई मला भेटली, तिने सांगितलं आमदारांनी स्थानिक, बरं हे प्रॉब्लेम हे फक्त दादर माहीमचे नाही आहेत हां, मी बघितलेत म्हणून सांगते, हे प्रॉब्लेम सगळीकडे समान आहेत. त्यांनी सांगितलं आम्हाला म्हाडाकडनं आमदारांनी बाहेर काढलं आणि सांगितलं तुमची डागडुजी करून देतो बिल्डिंग, एका 2 महिन्यात डागडुजी होईल, पण जुन्या बिल्डिंग होत्या. ती बोलली आज 18 वर्ष झाली आमची बिल्डिंग बिल्डरला विकली, आम्हाला भाडं मिळत नाही आणि आम्ही ह्या खोलीत राहतोय, आमदार उत्तरच देत नाहीये. म्हणजे गरीब लोकांना तुम्ही किती फसवाल? तुमच्या डोक्यावरती एवढी मोठी मोठी घरांची छपरं आहेत, त्यांची एक 200-300 स्क्वेअर फीटची घरं तुम्ही हडपून त्यांना कुठेतरी नेऊन टाकता, त्यांना भाडी मिळत नाहीत, रस्त्याची सुविधा नाही. आजही 25 वर्ष सत्तेत असलेले शिवसेना गटारावरती झाकणं नाही लावू शकत. परवा टीव्हीवरती बातमी होती की गटारात पडून एक मूल मेलं. हे आपण दरवर्षी बघतोय. म्हणजे गटारावरती झाकणं लावणं हे काय खूप मोठी कठीण गोष्ट आहे का? की ज्या मुंबई महापालिकेची वार्षिक बजेट 46,000 कोटी आहे, 46,000 कोटी, त्या मुंबई महापालिकेत दरवर्षी किमान 4 ते 5 माणसं गटारात पडून मरतात. वरळीला एक डॉक्टर, खूप पाऊस होता म्हणून गाडीतनं उतरला, पाऊस पाणी तुंबलं होतं, त्याची बिल्डिंग समोर होती. तो बोलला माझी गाडी वळसागून येईल त्याच्यापेक्षा मी चालत जाईन. तो पोचलाच नाही घरी, त्याचं प्रेत वरळीच्या समुद्रात, कारण उघडं गटार कळलंच नाही. म्हणजे मला ना खरंच कळत नाही की तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही आमच्या, तुम्ही येताय, पण मला असं वाटतं की मी हे जे आज इथे बोलतेय ते तुम्ही तुमच्या मैत्रिणींकडे, तुमच्या परिवाराकडे, जे समोरच्या पक्षांना मतदान करतायत त्यांच्यापर्यंत पोचवायची जबाबदारी तुमच्यावर आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळे आमचे मतदार आहात, पण तेवढी मतं देऊन तुम्ही थांबायचं नाहीये. या पक्षाने गेल्या 75 वर्षात तुम्हाला काय दिलं हे तुम्ही लोकांपर्यंत पोचवायचे. आता इथे छान छोटे छोटी घरं आहेत, या घरातनं बाहेर काढतात, बिल्डरला ती जागा विकतात, त्याच्याबद्दल आमदार खासदाराला काहीतरी मिळतं आणि तुम्ही तसेच कुठेतरी पडून असता. वर्षोनवर्ष तुम्हाला घरं मिळत नाहीत, पाणी मिळत नाही, गटाराची सोय नाही. म्हणजे koliwada तर आपण असं म्हणतो की मुंबईचे आद्य लोक आहेत कोळी. प्रत्येक समुद्राच्या किनारी कोळ्यांची वस्ती आहे, त्यांची घरं आहेत, इतकी टुमदार घरं आहेत, तिथे साधं तुम्ही पाणी, ड्रेनेज, इलेक्ट्रिसिटी, टॉयलेट्स नाही पोचवू शकत. 46,000 कोटी, तुमचा ठाण्याचा पण किती असेल मला माहिती नाही, तो पण असाच असेल काहीतरी कित्येकशे कोटीचा. अहो एक वर्षाच्या 46,000 कोटीमध्ये किती गोष्टी होऊ शकतात.
मुंबई नाशिक रस्ता, माझी मैत्रीण नाशिकला राहते, ती दररोज उठून शिव्या घालते खासदाराला आणि आमदाराला. ती म्हणते 2 तासाचा रस्ता आम्हाला जायला 11 तास लागतात. काय प्रॉब्लेम काय? म्हणजे रस्ता का नाही बनू शकत? तुम्ही मुंबई गुजरातला जा, आपली बॉर्डर सोडली की गुजरातचे रस्ते गुळगुळीत असतात. तुम्ही मुंबई हैदराबादला जा, तुमची बॉर्डर सोडली की हैदराबादचे रस्ते गुळगुळीत असतात. तुम्ही maharashtra च्या कुठच्याही बाजूच्या स्टेटमध्ये जा, तिकडचे सगळे रस्ते गुळगुळीत असतात. मग आमचेच आमदार आणि खासदारांना एवढी कसली भूक आहे की तुम्ही रस्तेच नाही बनवणार आहात? मुंबई गोवा महामार्ग दरवर्षी कित्येकशे लोक मरतात, कित्येकशे. मला असं वाटतं 11 वर्ष झाली असतील.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.